नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हळद पिकामध्ये दुसरा खताचा डोस कधी आणि कोणता टाकायचा याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहे. हळद पिकामध्ये माती लागवड चालू आहे, माती लावणं चालू आहे आणि माती लावल्याच्या नंतर आपण खताचा दुसरा डोस घेत असतो. हळद पिकामध्ये दुसरा खताचा डोस हा जवळपास 60 दिवसाच्या नंतर घेतला जातो आणि त्यामध्ये कोणते खतं घ्यायला पाहिजे जेणेकरून 85 दिवसाच्या नंतर आपल्या हळद पिकामध्ये जे फुटव्याची संख्या येणं चालू होते किंवा फुटवे येणं चालू होतात त्याची संख्या वाढली पाहिजे. सोबतच हळद पिकामध्ये आपल्याला वाढ, जारवा या ठिकाणी चांगला विकसित झाला पाहिजे आणि सोबतच पानाची लांबी, रुंदी, जाडी आणि कलर यामध्ये देखील आपल्याला वाढ झाली पाहिजे. यासाठी आपण हा खताचा डोस घेत असतो. तर मित्रांनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, आपण हळद पिकामध्ये उगवणीनंतर पहिला खताचा डोस कोणता घ्यायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ चॅनलवर टाकला होता आणि तो पाहून बऱ्याच शेतकऱ्यांना मदत झालेली आहे. त्याच पद्धतीनं हा खताचा दुसरा डोस म्हणजे जवळपास 60 दिवसाच्या नंतर आणि 80 दिवसाच्या आधी हा खताचा डोस आपण घ्यायला पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं आपण DAP या खताचा वापर करायला पाहिजे. मित्रांनो, DAP हे 1261 या खताचं प्रतिरूप आहे, म्हणून आपल्याला DAP या खताचा वापर करणं खूप गरजेचं असतो. यामध्ये DAP एकरी 2 बॅग म्हणजे 100 किलो आपण याचा वापर करायला पाहिजे. यासोबत आपण जर आपल्या पिकाची वाढ पाहिजे तशी झालेली नसेल, म्हणजे मागील 15 दिवसापासून पाऊस होता, ढगाळ वातावरण होतं आणि या ठिकाणी हळदीची पाहिजे तशी वाढ झालेली नाही, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला 50 किलो युरिया या खताचा वापर देखील करायला पाहिजे. आपल्याकडे युरिया उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी 25 किलो अमोनियम सल्फेट याचा देखील आपण वापर करू शकतो. सोबत मित्रांनो, पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढली पाहिजे यासाठी आपल्याला पोटॅशचा देखील वापर करायला पाहिजे. यामध्ये आपण 50 किलो पोटॅश या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. सोबत मित्रांनो, यामध्ये आपल्याला 25 किलो मॅग्नेशियम आणि 40 किलो सिलिकॉन या खताचा देखील वापर आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, सिलिकॉनचा वापर हळद पिकामध्ये दुसऱ्या खताच्या डोसमध्ये घेणं खूप गरजेचं असते. यामध्ये सिलिकॉन वापरल्यामुळं पिकामध्ये किडीबद्दल आणि रोगाबद्दल लढण्याची क्षमता वाढते आणि वातावरणाच्या बदलामध्ये जो येणारा ताण आहे त्या ताणाला सहन करण्याची क्षमता आपल्या पिकामध्ये येत असते. तर यासोबत आपल्याला हे खतं देणं खूप गरजेचे असतात. तसंच मित्रांनो, रूट झोन वाढण्यासाठी आपण या ठिकाणी झाईमचा देखील वापर करू शकतो. मार्केटमध्ये बरेच झाईम ग्रॅन्युल्स उपलब्ध आहेत. बायोझाईम असेल, प्लॅन्टोझाईम असेल, बायोपॉवर असेल, मार्केटमध्ये बरेच उपलब्ध आहेत झाईम. तर यापैकी कोणतंही 25 किलो आपण या ठिकाणी वापरायला पाहिजे. आणि हा खताचा डोस झाल्याच्या नंतर वाढ जर कमीच असेल तर त्या ठिकाणी इंडॉल ब्युटेरिक ॲसिड म्हणजे IBAचा वापर आपण या ठिकाणी करायला पाहिजे. मित्रांनो, हळद पिकामध्ये ऑक्झिन्स कसे वापरायचे, त्याचा काय डोज आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहे. त्यासाठी krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.